यवतमाळ कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिमेला जोडे मारत शिवसेना ठाकरे गटाकडून निषेध आंदोलन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना नाशिकमध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर एका शेतकऱ्याने कर्जमाफीच्या विचारलेल्या प्रश्नावर कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांबद्दल बेताल वक्तव्य केल्याचा आरोप करत आज यवतमाळच्या दत्त चौकात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून निषेध आंदोलन करण्यात आले यावेळी शिवसैनिकांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिमेला जोडे मारत निषेध व्यक्त केला कृषी मंत्र्यांनी तात्काळ मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली केला महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव फोगाटे हे ज्यावेळेस शेतकऱ्याच्या वादावर नाशिक हो या ठिकाणी गेले होते त्या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्यांनी त्यांना प्रश्न विचारला की शेतकऱ्याचं आमचं कर्ज कधी माफ करणार जे तुम्ही बोलले होते तुमचे मुख्यमंत्री बोलले होते आमचं जर सरकार आलं तर या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार होते त्या शेतकऱ्याचा आज आपण कर्जमाफ आप कधी करणार हे शेतकऱ्यांनी प्रश्न विचारल्याच्या नंतर त्या कृषी मंत्री जे कोकाटे आहे यांनी बेताल वक्तव्य केलं की तुम्ही आम्ही जर तुमचं कर्जमाफ केलं ते कर्जमाफ केल्यावर या कर्जमाफीच्या ज्या पैशातून तुम्ही मुलीचे लग्न करता साखरपुडा करता हे पैसे त्या कामी लावता याला लाज वाटली पाहिजे शेतकरी आज देशोधडीला लागला आहे आत्महत्या करण्याची वेळ त्याच्यावर येऊ राहिली आहे आज कोणत्याच मालाला भाव नाही कापसाला भाव नाही सोयाबीनला भाव नाही खताचे भाव तुमचे वाढले कीटकनाशकाचे भाव वाढले आहे मजुरीचे भाव वाढले आहे अशा परिस्थितींनी शेतकऱ्याला उत्पन्न होत नाही त्या उत्पन्न झालेल्या मालाला भाव मिळत नाही त्या भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी मेटेकुटीला आलेला आहे आणि त्या ठिकाणी शेतकरी आत्महत्या करत आहे या कृषी मंत्र्याला लाज वाटायला पाहिजे असं त्यावेळेस बेताल वक्तव्य करते ज्या लोकांना निवडून दिले यांनी आणि यांनी जे खोटं आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं आणि आल्याबरोबर तुमचं तत्काळ कर्ज माफ करू या तो हे जे आंदोलन जे यांनी घोषणा केली होती त्या घोषणेला कुठंही यांनी वचनपूर्ती यांनी केलेली नाही आणि या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री येऊन गेले त्यांनी या ठिकाणी आभार मानलाय जनतेचं का तुम्ही आम्हाला निवडून दिलं म्हणून आभार मानाच्या पहिले यांनी यांची वचनपूर्ती करायला पाहिजे होती आणि या ठिकाणी हे बेताल वक्तव्य करणाऱ्या कृषी या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या वतीनं निषेध करतो आणि या ठिकाणी आणून त्याला आम्ही सोडणार नाही एवढंच या ठिकाणी बोलतो